नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. सकाळपासून दवदव चालू आहे बघा, दिवस मावळत आलाय तरी अजून भांडीच घासते. सकाळपासून एवढी साठली ती भांडी अजून. काय करायचं, ती होईना बाजरी खुरपायची. आई गेली म्हणून यांनी मावशीला बोलवलं होतं. आज मावशी होती, आजी होती. माझा तर काय हातच लागणार बघा. हे मसाला करायचा आणि हे घरातलं करायचं आणि ह्यातच माझा सगळा टाइम जातो. जायचं म्हणलं मला पुन्हा खुरपायला तर झालं पॅकिंग करायचा मसाला. हे लय धावपळ धावपळ व्हायला लागली. ऑर्डर बी यायला लागले. ते रोज मसाला करेल तेवढा कमीच पडायला लागला. जेवढं होतंय रोजचा तेवढा मसाला बनवते तरी बी कमीच पडायला. मोठ्याच्या मोठ्या ऑर्डर यायला लागल्या त्या. केलं तर पाहिजेच की, त्याच्यावर तर आपलं जीवन आहे. काही घरातलीच आमच्या संग अशी करायला लागली ती म्हणल्यावर आपलं आहे हे तर आपण केलंच पाहिजे की. मसाला करलाय अजून भाजला आणि ते कुठून आणलाय अजून ती उद्याच्याला पॅकिंग करायचं. आता काय होत नाही संध्याकाळचं. आता काय तर थोडाफार स्वयंपाक करायचा, भांडी घासून आणि खायचा आणि झोपायचा. काय करायचं, लई माहिती कटाळा येऊन जातो. करायला लागतंय आपलं हाई घरचं तरी. कुणाला सांगायचं कटाळा आला म्हणून. आता हिमतीव करायचं आहे म्हणल्यावर आपल्यासोबत ईर्ष्या करायला लागले ते लोक. आपण बी केलं पाहिजे, खायापुरतं व जगायपुरतं तरी आपल्याला. हा पहिला आमचा हाही त्यांना गुंतवून पैसे बी काय काड्याची किंमत राहिली नाही आमची. हा आमचं गेलं ते गेलं पैसं, वरनं आमच्यावरच खापार पडलं त्याने, गबाळा हाणलं म्हणून. कळतंय की किती गबाळ. माणूस व्यवसायानं जगतय हो फक्त. राहिलं असतं थोडंफार शिल्लक, यांच्या कशात घातलं नसतं, डबऱ्यात घराला घातलं नसतं, नवऱ्यानं रानात घातलं नसतं. नवऱ्याला नको तेवढं कळायला. दुसऱ्या गप बसायचं. पुन्हा माणूस बोलायला लागलं का तोंड गप करून नवरा बसतो. चुकलाय नवरा स्वतः पहिल्यांदा म्हणल्यावर. मी हजार वेळा बजवत होती, रंग दाखवते ती पुन्हा. अगं एकत्रित कसं साधून दिसतं, एका आईचे आम्ही हाय, लोक काय म्हणतेली. तुमच्या भावाने विचार केला का लोक काय म्हणतेली? हा तुम्ही का बरं करता?
आलंय एकटं जायचं एकटं वायला आलंय म्हणले वायला जायचं. माणसं स्वार्थ साधते ती सक्का भाऊ भाऊ असो का जायचं ती म्हणते ते का नाही सक्का भाऊ पक्का वैरी. ते होऊन बसलं तुमच्या संग. तुम्हाला वाटत होतं माझा भाऊ कधी माझ्यासोबत असं वागणार नाही, पण वागला की ना. विश्वास ठेवून का करता? आता विश्वास तर ठेवावाच लागेल तुम्हाला. कोणी किती बी करू द्या, ईर्ष्यानं करू द्या, कष्टानं करू द्या, प्रामाणिकपणानं करू द्या, नशीब आपल्या नशिबानं साथ दिली आपल्या संग, नशिबानं आपल्या घातलं आपल्याला डबऱ्यात आपल्या संग. कोणाला दोष देण्यात काय अर्थ नसतो. कधी बी झालं तर आपल्या नशिबालाच आपण दोष द्यायचा. आता गिरबी माझ्या संग उपारटाच आता भांडणारच हो. आता जिंकलं वाटायला त्यासनी सगळं. आणि मग घर मागते आम्ही कशी देऊ? माझ्या हक्कासाठी पण मी लढणारच ना. हा? जिथं तिथे ह्यांची मनमानी. मी बायकोनं आजपर्यंत नुसता घरात धुमाकूळ उठवला, पण मी धीर धीर आपला साधा आहे, धीर आपला भोळा आहे, म्हणून मी समजा सण करत आली जावंच. हा म्हणायची एवढं बायकोनं नवऱ्यासमोर मारतोय बारक्या भाऊजाला त्यांच्या, तरी बोलत कसं काय नसते ते. मला लय पश्चाताप होतो आठवलं तरी नुसतं मागचं. आणि आपोआप आठवतंयच वा. आपल्यासोबत जे घडलेलं असतं ते माणूस काय सहजासहजी विसरतं का? हा? नाही वाटतं त्यांच्या तोंडाकडे हुंगावा. नेटा नेटानं वराट दार लावते ती घरात वराटते ती. पुन्हा म्हणायला अजून तुम्हाला काय आम्ही त्रास दिलाय का, आम्ही बोलायचं बी नाही का म्हणते ती. बोलते ती कशी कुचकं पादर आम्हाला माहित आहे की. माझ्या बाबतीत तसं घडतं या. काय करायचं, नको नको वाटतं मला तर जीवन एखाद्या वेळेस. नको वाटून काय करायचं. आपली आहे ती तीन लेकरं सोन्यासारखी मिठाच्या खड्यावानी, त्यांच्यासाठी तर जगावं लागतंय, त्यांच्यासाठी कमवावं लागतंय. नाही काय त्यांना लेकरांना जगाय काय लागत नाही. हा कापडाला लागतंय, दवाखान्याचा खर्च आहे, शाळेचा खर्च आहे. शाळेला आमची त्याला अजून बाहेर घातली त्यात नवऱ्यानं आमच्या. शाळा ही गरज आहे लेकरांची. आपल्या नादात लेकरांचं नुकसान करून चालत नाही. जे काय करायचं आहे ते लेकरांसाठी तर करायचं. असं जगतोय तर आपण मागून बी जगलच की मग.
आजपर्यंत नाही काय झालं, आता 10-11 वर्ष झाली लग्नाला. इथनं मोरं तर काय झालं तर झालं, करायचं. जिद्द सोडायची नाही, चिकाटी सोडायची नाही, करत राहायचं. देव आहे की शेवटी एखाद दिवशी तरी खऱ्याचा न्याय होईल. हा, जी खरं आहे ना त्याला देव कधी कमी करत नाही. आज ना उद्या चांगलं होईलच आपलं. आज नाही उद्या होईल चांगलं, डगमगायचं नाही. माझं वाटलं झालं म्हणून त्यालाच धरून रडत बसायचं. मला नवऱ्याचा एक स्वभाव पटत नाही. करायचं कशासाठी? अजून पण नवरा सोडा नाही ते शेतात पैसे गुतव, कुठं काय गुतव, हा हाय ही मोर्च फिटना झालंय. हातरून बघून पाय पसरावा मी म्हणते. नवऱ्याला बी माहिती आशा सुटते. आम्हाला रासार झोप लागत नाही. कवा लोकाचं ऋण फिटेल, कवा टकुरीचं मोकळं होईल वाटते. माझा जीव निमा निमा जुरणी लागतो इथं, आणि नवऱ्याला तसलं काय नाही. अहो आपण पैसा असला तर करावा, कशाला उगाच उदार ठेवा आणि महिन्यात तिथून 4 महिन्यात तिथून, हे असलं नसून मला लय जीवारी पडल्यासारखं होतं. दव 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 जीवाची. 4 रुपये जवळ आलं का त्यात 4 रुपयाचं ऋण करायचं. काय आपलं येईल तेव्हा खरं, आज नाही उद्या होईलच की चांगलं. राहत्याला का असंच दिवस? हा, म्हणून त्यांना काय सोडायचं नाही. जे आपलं आहे ना ते सोडायचं नाही. त्यांचं घ्यायचंच नाही आपण. काय कशाला घ्यायचंय त्यांचं आपल्याला? आपल्याला त्यांची फुटकी कवडी नको, काय सुधीक नको त्यांचं आपल्याला. पण आपलं आहे ते का बरं सोडायचं आपण? हा, माणसं व्हायला राहिल्या म्हणते ते काय सगळंच त्यांना द्या, मसर शर्ट सगळं द्या त्यांना म्हणते ते का? हा, त्यांनी आपल्यासोबत तसं केलं मग आपण तर का सोडायचं? एकेरी बाजू ती म्हणणार. हा, मग आम्ही आधी 15 दी बोंबलत होतो, आम्हाला निमे निमे वाटणी करून द्या, निमी निमी द्या, 2 खोल्या आम्हाला द्या, 2 खोल्या तुम्ही घ्या. हा, आणि ह्यांच्याच्यानं काय झालं नाही. मग आता आम्ही घेतलं तेव्हा आता का टोचायला लागलं काय? टेपनं मापायचंय. घ्या तुम्ही टेपनं मापून तुमचं तुमचं, एकच खोली बाद झाली तुम्हाला. करू लागायच्या टायमिंगला बायको बसवून ठेवली, पण आता आमच्यावर दादागिरी दीर सुद्धा गाजवतो. दिराच्या लय नाही, थोडंसं जिबीला हाड नाही. हाड कसं असं कसं मिळते या. हा? माझ्या आणि माझ्या बायको पैसे तुम्ही फूट पाडली. फूट पाडली मी का तुमच्या बायकोला भांडा म्हणली तुम्हाला? तुम्ही दिखावा केला, फूट पाडली नाही तुम्ही. तुम्ही स्वतःच फूट पाडून घेतली, तेव्हाच पडली फूट. पण तुम्हाला कसं कसं होतंय, घर बांधाय काढलंय म्हणल्यावर घर बांधत द्यायचं. अहो मला तुमच्या चांगल्या खेळ्या काढल्या, इथं नाही तिथं पैसे गुतवायचं.